हॅलो, हाय, नमस्कार. चला, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे Maza Piyu या चॅनलमध्ये. तर चला, आपण आज व्हिडिओला सुरुवात करतोय. आता रेसिपीला मी आज तुम्हाला मस्त चण्याची भाजी बनवून दाखवणार आहे. कशी बनवतात, काय बनवतात, नक्की व्हिडिओ बघा पूर्ण. हे बघा, मी आता हे सगळं कोथिंबीर घेतले, अद्रक घेतलं, लसूण, खोबरं आणि कांदे आणि इकडे चणे घेतले. हे चणे ना मी रात्रभर पाण्यामध्ये ठेवले होते आणि सकाळी उठून मी हे चणे ना वाटून घेतले आहे, शिजून घेतले मस्त. हे बघा किती नरम शिजले, मस्त मऊ शिजून गेले हे शिजलेले चणे. आता मी ना याचे सगळं वाटण म्हणजे सॉरी हे पहिला भाजून घेते, मग वाटण करून घेणार याचं. इकडे बघा, मी आता इथं तावा ठेवला आहे, तावा पण मस्त गरम झाला आहे. हे कांदे टाकते मी आता भुजायला. बघा, आता हे सगळं हे सगळं भाजून घेते मस्त ताव्यावरती तेल टाकून. हे बघा, तेल टाकून भाजून घ्यायचं मस्त. इकडे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. हे बघा, मी चणे शिजून घेतले होते ना याच्यामध्ये कुकरमध्ये, हे बाकीचे चणे काढून ठेवले मुलासाठी. आणि हे पाणी ना फेकायचं नाही, हे पाणी ना भाजीमध्ये टाकायचं. हे पाणी भाजीमध्ये टाकले ना भाजीला एवढी छान चव येते, मस्त एकदम मस्त लागते भाजी. खरंच नक्की करून बघा तुम्ही अशी भाजी माझ्या पद्धतीची, एवढी भारी लागते ना, तुम्हाला असं वाटेल की एवढं हे पाणी टाकताय घाण पाणी, चण्याचं पाणी, ते चणे धुवून घेतले होते मी आधी, ते पाणी एकदम. आणि भाजीला एवढी चव येते ना, खरंच एक नंबर चव लागते भाजी, चण्याची भाजी मस्त. तुम्ही नक्की हे पाणी वापरून बघा भाजीमध्ये, खरंच खूप चव येते. हे बघा, मस्त भाजून झालं आता. हे बघा, आता कांदे मी काढून घेते. आता हे तावावरती ना खोबरं टाकते थोडं. हे बघा, खोबरं पण चांगलं भाजून झालं आता, खोबरं पण काढून घेते. आणि हे लसूण आणि अद्रक टाकते याच्यावर, थोडंसं भाजून घ्यायचं लसूण अद्रक पण. कोथिंबीर बी थोडी भाजून घ्यायची मस्त.
आता हे काढून घेते. आता हे जे आहे ना याचे सगळं वाटण करून घेते मी आता मस्त. बघा सगळं भाजून झालं आता. आता वाटण करून घेते. इकडे बघा मसाला पण वाटून झाला माझा. हे बघा मस्त बारीक केला. आता मी ना इकडे एक कढाई ठेवली, कढाई तापवायला ठेवली आता मस्त. आता याच्यामध्ये भाजी बनवते. तेल टाकते बघा, 3 पळ्या तेल घेतलं मी. हे बघा आपलं तेल चांगलं तापून गेलं आता. बघा थोडंसं टाकून बघू, तेल तापले आता मस्त. आता मसाला टाकते मस्त वाटीला तेलामध्ये. हे बघा मसाला चांगला कलसून घ्यायचा तेलामध्ये, 2-4 मिनिटं कलसून घ्यायचा. त्याच्यानंतर मग आपले तिखट, हळद, गरम मसाला टाकूया नंतर. आता एक कलसून घेते मी 2-3 मिनिटं. हे बघा आता 2-3 मिनिटं कलसून झाला मसाला. आता हे मिरची पावडर घेतली आहे 1 चम्मच, अर्धा चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच थोडी कमी आहे हळद घेतली आहे. आता याच्यामध्ये टाकते मी धना पावडर घेतलं नाही त्याच्यामध्ये, कारण की ना तेल आटून जातं. मग धना पावडर टाकलं ना तेल सगळं तेल आटून जातं, तेलच सुटत नाही चांगलं भाजीला. त्याच्यामुळे मी धना पावडर जास्त वापरते, कोथिंबीर वापरते पण धना पावडर वापरत नाही मी. आणि धना पावडर वापरते खिचडीमध्ये वापरते, सुक्या भाजीमध्ये वापरते, पण या मसाला भाजीमध्ये तेल आहे ना आटून जातं सगळं. जास्त करून कोथिंबीर वापरते मी. आता बघा याला 2-3 मिनटं कलसून घ्यायचं मस्त. हे बघा आता थोडंसं पाणी सोडायचं, हे मिक्सरच्या पाण्यातूनच पाणी टाकायचं थोडं. आता चांगलं तेल सुटीपर्यंत चांगलं तळू द्यायचं आता 5 मिनटं मस्त. हे बघा आपला मसाला आता मस्त 5-1 मिनटं मस्त तळू दिला आहे तेलामध्ये. आता मी हे चणे ना चणे टाकते याच्यामध्ये. चणे पण मस्त 1 मिनटं कलसून घ्यायचं. चणे मसाल्यामध्ये थोडंसं कलसून घ्यायचे, मग भाजीला चांगली चव येते मस्त. चला आता 1 मिनिट झालं आहे. आता मग आपल्याला जेवढं पाणी लागेल ना तेवढं तुम्ही टाकू शकता. मी भाजी थोडीशीच बनवते म्हणून थोडं पाणी टाकते फक्त बस. ही भाजी चण्याची भाजी ना अशी पातळ केली ना तरी भातासोबत मस्त लागते, भाकरीसोबत एकदम भारी लागते, खूपच छान लागते. नक्की करून बघा तुम्ही अशी भाजी, एक नंबर मस्त लागते ही भाजी.
आता वरून हे मीठ टाकायचं थोडं, कारण की आपण चण्या शिजायला टाकले ना तेव्हा मीठ टाकलेलं होतं थोडं. आता थोडंसं टाकते फक्त, जास्त नाही टाकत. भाजी कशी आली झाली तर चालते, पण खारी नको व्हायला. हे कोथिंबीर टाकते थोडी. आता मस्त 1-2 मिनटं मस्त गदक येऊ देते मग. बघा. जास्त पातळ पण नाही आहे, जास्त घट्टी पण नाही, मिडियम आहे. चला आता 2-3 मिनटं उकळी काढून घेऊ आपण ही भाजीला मस्त. हे बघा मस्त गदक येतोय भाजीला, एकदम मस्त झाली. आता मी गॅस बंद करते. हे बघा आपली भाजी आता तयार झाली. किती भारी दिसते ना भाजी, एकदम मस्त. नक्की करून बघा तुम्ही अशी चण्याची भाजी, एक नंबर झाली मस्त, एक नंबर आहे. हे बघा जास्त पातळ पण नाही, जास्त घट्टी पण नाही, मस्त. नक्की करून बघा. चला मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, काय वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढची रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
Good night.